मित्रांनो, आजपासून आपण ब्लॉग स्टार्ट करतोय. तर बघा, मी आता <clears throat> कॉलेजला चाललो आहे. ह्या बंगल्यात आपली रूम आहे, एकच स्पेशल आहे. तर आता टायमिंग खूप झालेलं आहे, तरी 15-20 मिनटं बाकी आहेत मला कॉलेजला जायला. हे बघा साईडचे घर वगैरे मस्तपैकी निसर्गरम्य वातावरणामध्ये साध्या रूम भेटलेली आहे आपल्याला. तर चला मित्रांनो, आता आज जन्माष्टमी, आपलं ते हे दहीहंडीचा कार्यक्रम आहे आपल्या कॉलेजमध्ये, तर मस्तपैकी बघायचं आपल्याला. तर व्हिडिओ वगैरे स्किप वगैरे करू नका आणि मी पण तुम्हाला लवकरात लवकर जे काय दाखवायचं ते दाखवतो. तुम्ही लॉड घेऊ नका बरं. हां, पब्लिक आपली म्हटल्यास वाहन काय भेटा ना गड्या, कोणाची गाडी थांब करून जावा का काय, आता हे प्रश्न पडलाय. हे घेऊन आपला मित्र काय करावं आणि काय नाही, जाऊ द्या, कोणाच्या गाडीला हात करतो, नाहीतर आता रिक्षाने जावं लागेल. लई लांब आहे कॉलेज, तसं जवळ आहे, पण हे रोज रोज जाणं येणं लई कंटाळा यायला हो. चला मित्रांनो, आता गाडी फिरी बघतो मी, जातो कॉलेजला.
मन सुंदर सुंदर जसा मोगरा, सदा फुलीचा साज नाचरा. ही जाई जुई वाऱ्याची डोले, रात राणी ताऱ्यांशी बोले. शेवंतीने स्वप्न सजवूया, झेंडू संग भक्तीत रमूया.
आपण आपल्या कॉलेजला आलेलो आहोत. एंटर करायचे कॉलेजमध्ये. सध्या पाऊस पाणी पडल्यामुळं हे वातावरण असलं खराब झालेलं आहे, चालता येईना. म्हणजे चालता येईना म्हणजे काय माहिती का, हे घाण वगैरे, परत आता नवीन आहे ना सध्या, <clears throat> तर त्याच्यामुळे होईल भविष्यात सुधारणा कॉलेजचे. कॉलेज तसं भारी आहे आपला, बघू शकता. आणि त्याच्यानंतर आता मस्तपैकी कॉलेजमध्ये जायचं आहे. आणि आज तुम्हाला माहीतच आहे की आज जन्माष्टमी, ते काय काल होतं, पण आज नाही का ते कार्यक्रम मोठा होणार आहे आपल्या कॉलेजमध्ये. मस्तपैकी डान्स फिन्स आणि DJ लावलाय व आणि धिंगाणाच करायचं आता <laughs> त्याच्यासाठी. आणि लय उत्सुकता आहे मला. आणि DJवर कसं आहे मित्रांनो, अरे काय कोणतंही गाणं लागू माहिती का, आणि धक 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 अंग आपण त्या झालतंय माहिती का, त्याच्यामुळं आपल्याला धिंगाणा करायचं आहे. आणि मस्तपैकी आता पुढं जायचं आहे. विशेष सॉल्व ओके. हे बघा आमच्या वर्गातले करामध्ये आलेले आहेत. हे बघा. चलायच नाही वर्गात, इकडे कुठे फिरायला चला लवकर या, कोणाला सांगू नका.
काय करायला?
हो, गुप्त हेर खाता आपला. म्हणजे खरं तर त्यांनी मला काल आयडिया दिली, ब्लॉगिंग स्टार्ट कर म्हणून. म्हणजे कसं एकटं राहण्यापेक्षा कसं आपण काहीतरी केलेलं बरं होतं ना. आपण आपल्या कॉलेजमध्ये आलेलो आहोत. पाठीमागं बघू शकता कॉलेज आहे आणि दहीहंडीचा कार्यक्रम I think इथेच होणार आहे शक्यतो असं वाटतंय. पुढे आपली कॅन्टीनमध्ये हे आपलं टिफिन ठेवायला जायचं आहे आपल्याला, कारण की दुपारी 1 वाजता आपल्याला जेवायला लागतं ना, त्याच्यामुळे आपलं आपल्यालाच बघावं लागतं, कुणी येत नाही. चला हे बघा आपली कॅन्टीन सध्या मस्त आहे, काही कमतरता नाही आहे, ठीक आहे, भारी, काही हरकत नाही आहे. मित्रांनो हे बघा, हे जे पुढचं जे दिसतंय ना ते मेडिकल आपलं म्हणजे कॉलेज आहे, तिथे OPD वगैरे होते आपले आणि आपले लेक्चर सध्या तिथेच होत आहेत, कारण की पेशंट्स वगैरे जास्त येतात, त्याच्यामुळे आपली OPD आता तिकडेच आहे. आणि मुलं वगैरे आले नाहीत कारण की 10चा टाईम झाला आहे, तर ही आता क्लासमेट म्हटल्या जरा उशीर असतंच. तर ही मधली जी जागा आहे इथं काही ना काहीतरी I think होणार आहे आणि इथे आपल्याला दहीहंडीचा कार्यक्रम करायचा असं मला वाटतंय. तर बघूयात काय होतं काय नाही. जरा रिस्पेक्ट वगैरे असतं मेडिकल कॉलेजमध्ये, कसं असतं माहिती आहे का, रिस्पेक्ट वगैरे देणं, रूल्स अँड रेग्युलेशन फॉलो करणं हे खूप महत्त्वाचं आहे माहिती आहे का. आणि हे केलं तरच ठीक आहे, नाहीतर काय होतं माहिती आहे का मित्रांनो, म्हणजे आपल्याला जे पॉईंट समजत नाही त्यावेळेस नाही का आपल्याला मग सांगावं लागतं, ठीक आहे, मग ते आपल्याला सिनियर मदत करतात, त्याच्यामुळे सिनियरला रिस्पेक्टफुलच बोलावं लागतं आहे. आणि आमचे सिनियर खरं तर खूप भारी आहेत, सुपर सिनियर खरंच बेस्ट आहेत, कारण की कोणती अडचण वगैरे असली तर आम्हाला लगेच सांगतात. आणि तसं म्हणजे कॉलेज तसं भारी, म्हणजे कॅम्पस पाहिजे तेवढा व्यवस्थित नाही आहे, पण स्टुडंट्स आणि बॉन्डिंग जी आहे ती एकदम मस्त आहे. क्लासमध्ये तर चालतच राहतं, क्लासचं काय आपलं रोजचंच आहे. तर मित्रांनो टक्कल केलेलं आहे मी पाठीमागे जरा, काही काय व्हायला माहिती का, ते कार्यक्रम पण होता आणि जरा माझे केस गळत होते, कारण म्हणून सांगितलं कार्यक्रम होता म्हणून रिॲलिटी. आणि आपण आपल्या प्रेक्षकांना खोटं बोलून म्हणजे त्यांचे मनं जिंकायचे नाही तर खरं बोलून मनं जिंकायचं आहे. तर त्याच्यामुळेच मी कटिंग केली ती दाढी वगैरे कटिंग केली मस्तपैकी. चला मग ठीक आहे मित्रांनो, बोलतो आपण आता थोड्या वेळानंतर, आपण चर्चा करत आपल्या ब्लॉगमध्ये तर चर्चा होतच राहणार आहे, तर पुढे बघत राहूयात. चला तर मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल हा एकटाच काय ब्लॉगमध्ये काय बोलत राहतो, कोणाला दाखवत नाही, काही नाही काही नाही. काय होतं माहिती का मित्रांनो, आता पोरं आहेत बाहेर आणि पोरांसमोर जर मी गेलो ब्लॉग, बाबा मी माझं ब्लॉगचा काय ते ब्लॉग चालू आहे, आणि जर पोरं काय म्हणते, अरे काय ब्लॉग करायलास तू काय नाही, मग माझ्यावर गेम पडते, माझ्यावर बच्ची मारते. त्याच्यासाठी मित्रांनो मी एकटे एकटं थोडं थोडं आता स्टार्टिंगला कसं एकटे एकटं ब्लॉग बनवायचं. तुम्हाला सांगितलं होतंच मी की आता डीजेचा कार्यक्रम आहे, आवाज पण येत नसेल माझा कदाचित. ते बघा डीजे वगैरे शिवतेचा डीजे लावलाय. हे दहीहंडीचा कार्यक्रम इथं होणार आहे आपलं, सकाळी सांगितलं होतं मी तुम्हाला. आता दुपार झाली आणि हे बघा मी सध्या OPD lecture चालू आहे आमचं, मस्तपैकी इथं आहे मी सध्या, काय हरकत नाही. आणि आपल्याला बघायचं मस्तपैकी धिंगाणा करायचं. ओके
ते माझ्या संग एक कार्यक्रम होता. तेव्हा ती पोरगी आली त्यांच्या क्लासमध्ये स्नेहल इथं बसली होती.
अयो गौरव सर ते रेफर केलं तर 2500 येतं म्हणे.
काय नसते.
हे बघा 1 वाजले आणि हे बघा दहीहंडीचा कार्यक्रम स्टार्ट होणारच आहे दुपारी. आता जेवण वगैरे करून कार्यक्रम स्टार्ट करायचा आपल्याला आता. ओके.
हाय झुमका, हाय झुमका, हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी. हाय झुमका वाली पोर, हाय नदी तडीले चालनी. नदी तडीले चालनी, हाय नदी तडीले चालनी. मन राग्यावा घ्यानी जोडी, पाणी पेवाले ती तडी चालनी. हाय झुमका वाली पोर.
याड लागलं ग, याड लागलं ग, रंगलं तुझ्यात याड लागलं ग. वास येऊ सात येई कस्तुरीचा, चाखलं या वार ग्वाड लागलं ग. सांगवन बोलवन मन झुरतया दुरून, पळतया कळतया वळतय माग फिरून.
मैं नशे में या मुझ में नशा है, हर तरफ बस धुआं ही धुआं है. मैं नशे में या मुझ में नशा है, हर तरफ बस धुआं ही धुआं है. है दीवाने मेरे हर जगह यारा, ऐसी अदाएं मेरी. हो मुंगड़ा मुंगड़ा मैं गुड़ की डली, मांगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. ए मांगता है तो आजा रसिया, नहीं तो मैं ये चली. मुंगड़ा.
म्हणतो भेटल जाऊ आम्ही पुण्यात, मला अटक करा हो पुण्यात.
मित्रांनो, आता काय गाडी पिढी काय भेटत नाही आपल्याला.
ए नालायक झालं की.
हे माझा मित्र आणि हे बाय असले पडलो नाचलो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघताल आता. लय लय मजा केली, काय सांगावं, सगळं काना फिना सगळ्या कुठं कुठं चिखल गेले हे आता तुम्ही व्हिडिओमध्येच बघा बरं काय. आणि पाय पाय चाललो, काय गाडी फिडी काय भेटेना आता आम्हाला, रिक्षापेक्षा बघून जावं लागेल. ठेवू काय काहीच आपल्याला काय गाडी काय भेटली नाही ना, आपण आता फक्त पाय पाय आलोत बघा. असले पाय दुखायले काय सांगावं आता तुम्हाला, एकदम विचित्र. तर मस्त ते ह्याची दिसत नसेल आता माझा पूर्ण चेहरा, लय पाय दुखायले तिकडे, आता काय करावं कळत नाही. तर तो रूमला आंघोळ फिंगोळ करायची आता मस्तपैकी आणि होतो फ्रेश आता, मग संध्याकाळी भेटूयात आता. फायनली आपण आता आपल्या रूमला आलेलो आहोत. आता आंघोळ फिंगोळ करायची, लाईट दिसते, फोक्स चालू आहे. आता आंघोळ करतो मस्तपैकी. लईच बोर झालो इकडे, लई हातपाय असले मरणाचे दुखायले, वाटत नाही उद्या कॉलेजला जाईल म्हणून. तर चला बघूयात काय होते, आंघोळ करतो आता.